धुळे ग्रामीण आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या मतदारसंघातील अक्कलपाडा उजवा धरणाच्या कामानिमित्तानं आज समितीनं नागपूर येथील अधिवेशनात दिलेले मुख्यमंत्र्यांना पत्र तसेच नवनिर्माण निवडून आलेले आमदार भदाणे यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या मांडलेल्या व्यथा तसेच या धरणाविषयी संघर्ष समितीनं केलेलं आंदोलन व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आमदारांनी व मुख्यमंत्र्यांनी सोडवावे यासाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना देखील या समितीनं पत्र दिलं. तसेच वारंवार या समितीनं आवाज उठवून देखील या समितीचे दखल घेतली नाही, ती दखल नाराजगी व्यक्त करण्यात आली होती. कारण आशिकी नकानं हरणमार एक किलोमीटरपर्यंत हे पाणी जमिनीतून जात त्यावेळेस शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी संजीवनी ठरलं जातं. म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी काँक्रिटीकरण करू नये, कारण जमिनीमधून पाणी गेलं म्हणजे ते विहिरीपर्यंत पोहोचतं आणि विहिरींना पाणी लागतं म्हणून शेतकऱ्यांचा जीव असतो, असं संघर्ष समितीनं देखील निदर्शनास आणून दिलं. या धरणाच्या जमिनीमधून पाणी सुटलं तर एकशे अठ्ठ्याण्णव जमिनी ओलीस जाते, म्हणून ओलीस जमिनीत विहिरींमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात येतं. प्रकल्प समितीच्या प्रमाणे साठ टक्के धरण पावसाळ्यात भरतं, म्हणून शेतीसाठी एक किलोमीटर पाणी जमिनीतून सोडावे अशी अपेक्षा शेतकरी व संघर्ष समिती करत आहे.
नागपूर हिवाळी अधिवेशनात धुळे ग्रामीणचे विद्यमान धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार श्री राघवेंद्र भदाणे यांनी अक्कलपाडा डावा कालवा उजवा कालवा अस्ति अस्तरीकरणासंदर्भात शासनाकडे मान्य केली व त्या संदर्भातला जो काही प्रस्ताव आता भविष्यात सादर होणार आहे तो मंजूर करण्यात यावा अशी शासनाकडे मागणी केली. या संदर्भात अ, अक्कलपाडा संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्व शेतकरी इथे जमलेलो आहोत. आमचा एकच मागणी आहे की ही जी काही मागणी आहे, अ, विद्यमान आमदारांची, याच्यामुळे आमच्या शेतामध्ये जे काही पाणीचा जो काही अ, कालव्याद्वारे ज्या वेळेला शेती सिंचनासाठी किंवा धुळे शहरासाठी ज्यावेळेला नकाणे तलाव भरण्याकरता जे काही ज्यावेळेला कालव्यांना पाणी सोडलं जातं त्यावेळेला नैसर्गिकरित्या काही ना काहीतरी पा पाण्याचं प्रमाण जे आहे ते जि जमिनीमध्ये झिरपत असतं. पर्यायाने आमच्या सभोवतालच्या ज्या विहिरी ज्या आहेत त्या पा त्यांची वॉटर लेवल ही वाढत असते आणि मे जून महिन्यापर्यंत त्या विहिरींचा स्रोत जो आहे तो टिकून राहतो. आता जर सरसकट अस्तरीकरणाचा जर अ, आमदार साहेबांनी विषय मांडलेला असेल तर त्यामुळे आमच्या विहिरी ज्या आहेत त्या त्या त्यांना सरसकट त्यांना जे काही पाण्याचा जो स्रोत आहे तो भविष्यात अडू शकतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या शेतीचं एक प्रकारे वाळवंट करण्याचा हा एक निर्णय आहे. त्याच्यामुळे आमचा स सर्व शेतकऱ्यांचा अ, प्रखर या गो- मागणीला विरोध आहे. आज अक्कलपाडा धरणासंदर्भात काही मूलभूत प्रश्न प्र प्रलंबित आहेत. विद्यमान आमदार महो महोदयांनी जर त्या प्रश्नामध्ये जर लक्ष घातलं तर नक्कीच शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही काम करण्याचं आहे ते काम होऊ शकतं. आज धरण शंभर टक्के धरणाचा जो काही अ, अटकावाचा जो सांडवा आहे तो बांधला गेलेला आहे, पण अ, एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टर वाढीव जमिनीचे भूसंपादन प्रक्रिया रखडल्यामुळे त्यासाठी अडीचशे तीनशे कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. तो निधी शासन मंजूर करत नाही, त्यामुळे फक्त धरण साठच टक्के भरण्यात येतं. पावसाळ्यामध्ये जवळपास धरणाच्या दहा पटी एवढं पाणी पांझरा नदीमध्ये वाया घातलं जातं, अक्षरशः वाया घातलं जातं. जर त्या ठिकाणी जर आपण निधीची तरतूद केली तर ते धरण शंभर टक्के भरेल, पर्यायाने सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल. या अक्कलपाडा स- ध- धरणातून मागच्या वर्षी एक धुळे शहरासाठी एक पाईपलाईन दिलेली आहे.
त्या पाईपलाईनमुळे अवास्तव पाणी धुळे महापालिका डायरेक्ट वाहून घेऊन जाते. त्या त्या जर ज्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीला काही मोजमाप असतं त्याप्रमाणे साठ टक्क्याच्या धरणाच्या हिशोबाने जर धुळे शहराचा जरी पाणी वाटा त्यांनी निश्चित करून दिला तरी शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. या अक्कलपाडा धरणावरती आपण अपूर्ण असलेल्या अक्कलपाडा धरणावरती साक्री शहराची पाईपलाईन मागच्या वर्षी मंजूर केलेली आहे. ती या मंजुरीचा जी आर देखील रद्द केला तरी शेतकऱ्याच्या हिताचं काम होऊ शकतं. या अक्कलपाडा धरणावरून शिरधाणे येथे अनमोल अग्रवाल नामक एका व्यावसायिकाने बनावट उद्योग दाखवून शेतीसाठी चारशे पाचशे एकरसाठी त्यांनी तिथे शेतामध्ये शेततळे बांधलेले आहेत. अक्षरशः पाण्याची चोरी चालू आहे. चार सात मागे दोन हजार सतरापासून ती चोरी चालू आहे. त्या बाबतीत जर त्यांनी लक्ष घातलं आणि तो संबंधित त्या बनावट औद्योगिक दाखवून जो काही त्यांनी पाणी वापर मंजूर केला आहे तो शासन स्तरावरती रद्द केला तर शेतकऱ्याच्या हिताचं काम होणार आहे. या सगळ्या गोष्टी प्रलंबित असताना अस्तरीकरणाची मागणी ही सरसकट कुठल्याही शेतकऱ्यांच्या ग्रुपने किंवा गावाने किंवा एखाद्या संघटनेने केलेली नाही. जिथे कुठे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अडचण असेल तिथे अस्तरीकरण केलं तर संघर्ष समितीचा विरोध नाही, पण संपूर्ण कालव्याच्या लांबीपर्यंत म्हणजे अक्कलपाड्यापासून धुळ्यापर्यंत उजव्या कालव्याला आणि नव्या भदाण्यापासून गोंदूरपर्यंत जर आमदार महोदय जर अस्तरीकरणाचा विषय मांडत असतील तर आम्ही शेतकरी या धोरणाला प्रखर विरोध करू. प्रसंगी रास्ता रोको, जलसमाधी, तुमचं उपोषण, जेही काही लोकशाही पद्धतीने जे काही विरोध करण्याचे साधनं आहेत त्याचा आम्ही पुरेपूर वापर करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.